बोरं बघून तर सर्वांनाच लहानपणीची आठवण आली असेल, तर अशाच लहानपणीची आठवण जागी होण्यासाठी आपण आज रेसिपी तयार करणार आहोत, ती म्हणजे उकडलेली बोरं. तर मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. तर सर्वात अगोदर इथे सुके बोरं घ्यायची आहे. हे उन्हाळ्यामध्ये छान असं वाळवून ठेवलेले होते. सर्वात अगोदर वाळलेली बोरं छान असं निवडून घ्यायचं आहे, म्हणजेच फोडून बघायचं. चांगली बोरं असतील तर उकडण्यासाठी घ्यायचं आणि खराब बोरं असतील तर ते अगोदरच बाहेर टाकून द्यायची आहेत. यामुळे काय होते की चांगले बोरं उखडल्या जातील आणि किडलेली बोरं आहेत ती अगोदरच आपण फेकून देऊया. तर सर्व बोरं निवडून झाल्यानंतर यांना धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने छान असं चोळून धुवायचं, म्हणजे यावरती लागलेली धूळ जी आहे ती सर्व निघून जाईल. तर छान स्वच्छ चोळून धुवून घेतलेलं आहे. आता हा पाणी फेकून दुसरे दोन पाण्याने आणखी धुवून घेतलं. आता यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून याला दोन तासासाठी छान असं भिजत घालायचं आहे. भिजल्यामुळे काय होतं की पटकन शिजतात बोरं, वेळसुद्धा लागत नाही. तर दोन तास झालेले आहेत, पाहूया बोरं छान असं सॉफ्ट झालेले आहेत. अगोदर कडक होते, तर आता छान असं सॉफ्ट झालेले आहेत. आता हा जो पाणी आहे तो सर्व आपण फेकून देऊया. पाणी सर्व फेकून दिलेलं आहे मी इथे. आता बोरं उकळण्यासाठी गूळ आपल्याला घ्यायचा आहे. बोरं जर जास्त आंबट असतील तर गूळ जास्त घालावं आणि जर गोड गोड बोरं असतील तर गूळ कमी घातलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. मी इथे एक वाटी भरून गूळ वापरलेला आहे. आता एवढ्या बोरांसाठी मी इथे दीड ग्लास पाणी वापरणार आहे. आणि हा भांडा गॅसवरती ठेवून गूळ छान असं मेल्ट होईपर्यंत वाट बघायची. तुम्ही इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकता, परंतु गुळामुळे खूप छान टेस्ट येतो, त्यामुळे मी इथे गुळाचाच वापर करणार आहे. तर गूळ छान असं मेल्ट होऊ द्यायचं पाण्यामध्येच. तर पाहू शकता छान असं मेल्ट झालेलं आहे गूळ, गुळाचं एकदम पाणी झालेलं आहे. आता आपण धुवून घेतलेली बोरं, पाणी निथळून घेतलेलं होतं ते गॅसवरती ठेवायचं आणि जो हा गुळाचं पाणी आहे तो सर्व चाळून घ्यायचा आहे, म्हणजे गुळामध्ये कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. इथे बोरं भिजत घातल्यामुळे पटकन शिजतात, वेळसुद्धा लागत नाही जास्त. आता बोरं एकदा एकजीव करून घ्यायची आहे. आता बोरांना छान असा चटपटीतपणा येण्यासाठी एक चमचा भरून जिरे पावडर घालायचं, यामुळे टेस्ट एकदम भारी येते. आता एक चमचा भरून लाल तिखट घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. बोरं छान असं एकजीव झाल्यानंतर याला पंधरा मिनिटांसाठी शिजू द्यायचं आहे छान असं. तर झाकण लावून यावरती मी अगोदर शिजवून घेते. तर एकदा उघडून बघूया, म्हणजे दहा मिनिट झालेले आहेत. एकदा अशी बोरं एकजीव करून घ्यायचं.
थोडं पाणी आणखी आटू देणार आहे मी इथे. तर आणखी झाकण लावून पाच ते सात मिनिटांपर्यंत शिजू द्यायचं आहे, उकडू द्यायचं बोरांना. तर सात मिनिटे झालेली आहेत, उघडून बघूयात. पाहू शकता छान अशी बोरं उकडल्या गेलेली आहेत. भिजत घातल्यामुळे पटकन उकडल्या गेली, जास्त वेळसुद्धा लागत नाही. टोटल इथे पंधरा ते सतरा मिनिटे लागलेली आहेत. छान एकजीव करून घ्यायचं आणि पाणीसुद्धा भरपूर असं आटलेलं आहे. थोडीशी एकदम ग्रेव्ही बाकी आहे आणि मी तेवढी राहू देणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ग्रेव्ही कमी किंवा जास्त करू शकता. कलरसुद्धा मस्त आलेला आहे बोरांना, एकदम चटपटीत असा फ्लेवर आलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि थंड गरम कसंही तुम्ही सर्व करू शकता. तर ही रेसिपी बघितल्यानंतर कोणाकोणाला लहानपणीची आठवण आली नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही ही बोरं उन्हाळ्यांमध्ये उकडून खाता काय नक्की कमेंट्स करून सांगा. या पद्धतीने जर तुम्ही बोरं बनवली तर सर्व आवडीने मागून मागून खातील. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.